हाय टू फॅमिली, जय महाराष्ट्र. Vishranti official चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. लक्ष्मीपूजनाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला, आमच्या घरचं लक्ष्मीपूजन चालू आहे. हे बघा, आम्ही करून घेतले. गावी जायचे संध्याकाळी परत. दुपारी केले लक्ष्मीपूजन 12च्या आत. तर अशी मांडले लक्ष्मीपूजा आम्ही. आता आम्हाला देव भरून न्यायच्यात ना संध्याकाळी जाताना, म्हणून आता पूजा पण घेतली लवकर करून. हे बघा, पूजा चालली माझी लक्ष्मीपूजनची. तुमची झाली का सर्वांची लक्ष्मीपूजा? कमेंट करून सांगा. कोणाची कशी पद्धत असते, कोणाची कशी पद्धत असते ही सांगा. आमच्या आपल्या असं साध्या पद्धतीने आम्ही करतो लक्ष्मीपूजन. फोटो मांडतो, गणपती बाप्पाची मूर्ती मांडतो आणि एक बारका आमचा हे आहे, 1 रुपया आणि हे आहे, त्याच्यावर लक्ष्मी आहे चांदीची, ती पण पूजा करतो आम्ही कलशात ठेवून तांदळाच्या. तर पूजा चाललेली. पूजा उरकून घेतली आम्ही. अजून पसारा भरायच्यात आम्हाला गावाला न्यायला. संध्याकाळी गावाला जायचं. चला, पाया पडून घेते. लक्ष्मी माते अशीच प्रसन्न राग बाई, आमच्या घरात भरभराटी होऊ दे, सर्वांचंच भलं होऊ दे. चला, आता उमऱ्याची आमची लक्ष्मी मातेची पूजा चालली. उमऱ्याची पण पूजा करतो आम्ही लक्ष्मी पूजन दिवशी. आरामशीर पूजा चालली माझी. बघा, बांगड्या भरल्यात हिरव्या मी बघा, गावाला जायची म्हणून भरपूर घातल्यात हातात. कशा वाटतात सांगा कमेंट करून. हिरव्या बांगड्या हिरव्याच असतात माझ्या नेहमी. एका हातात एक आणि एका हातात दोनच राहिल्या होत्या बांगड्या, म्हणून मी मार्केटमधनं आणल्या सुनबाईला आणि मला. दीड दीड डझन आणलेत मी, दीड डझन घातल्यात दोन्ही हातात. तर उमऱ्याची पण आपली पूजा झालेली. रांगोळी अशी काढली आपली साध्या पद्धतीची दारात आम्ही. तर पूजा झालेली आपली लक्ष्मी पूजनची. बघा कशी पूजा मांडली. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा. कशी वाटते आमची साध्या पद्धतीची पूजा आपली बघा. आणि व्हिडिओला जरा कमेंट लाईक करत जा. कमेंट केली तर लाईक नसते, लाईक केलं तर कमेंट नसते. असं चालू आहे आता, का काय माहीत, नुसतेच कमेंट करतात आणि लाईक नसते. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट पण करा, कसा वाटला व्हिडिओ आमचा. तुम्ही कशी पूजा करता, आम्ही अशी करतो.